हे हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे सगळ्यांचं Priyanka and Swapnil YouTube चॅनलवरती पुन्हा एकदा पुन्हा एकदा म्हणजे भरपूर दिवसानंतर. तर काय बघताय हो, हे असेच बघतात मला. तर आम्ही चाललो आहे बाहेर म्हणून ब्लॉग करते. घरात असते दिवसभर म्हणून काय करत नाही. उद्या आमची ॲनिव्हर्सरी आहे. उद्या म्हणजे चोवीस एप्रिलला. आणि कॅलेंडर आमचं भांडण झालेलं म्हणून मी चोवीस एप्रिलच कट करून टाकलेली की नाही जायचं कुठे म्हणून. तर आहे चोवीस एप्रिल. आणि सगळ्यांना बोलून बोलून दाखवलं बा आमच्या कॅलेंडरमध्ये चोवीस एप्रिलच नाही आहे, चोवीस एप्रिलच नाही आहे. काय हो हाय इथे बघा, काय बोलू इच्छिता?
मंडळ तुमचा आभार आहे.
ठीक आहे मग ड्रेसिंग बघा बघा कार ग वन नाईट स्टेसाठी चाललो आहे. तर आता निघतोय, बरं वाटतंय. कुठेतरी लग्नानंतर पहिल्यांदा आम्ही दोघं असं फिरायला असं चाललो आहे, नाहीतर कुठे आम्ही जातच नाही. तसं जातो असं पाहुणे जातो, पण असं फिरायला दोघंच असं नाही. तर आता जातोय. हां चला पुढे जाऊन भेटते. आमची गाडी आम्हाला सगळीकडे नेते. काय हो? गाडी सगळीकडे फिरवते. गाडी आहे म्हणून आम्ही भटकतो. चला आम्ही इथे नाश्ता करायला थांबलो होतो, मध्ये ब्रेक घेतला होता. रस्ता पण आम्ही विसरलेलो. पुढची स्टोरी तुम्हाला पुढे जाऊन सांगते. आता आम्ही जरा निघतोय पटपट, पुढे जाऊन भेटते तुम्हाला.
आता आम्ही खंडाळा घाटाजवळ आलो आहे. तर वरती जायला म्हणजे पुढे अजून आम्हाला जायचं आहे, पण थोडासा ब्रेक घेतला आहे. आणि हे बघा इथे थांबले.
ते बोगदा आहे म्हणजे.
कुठे कुठे बोगदे?
तो काय समोर गाड्या निघायला लागल्या.
अरे हो, मला इथून नाही दिसणार.
वरा शरण मी तुझ लागे, देई दर्शन पामरा, दर्शन पामरा, आरती एकवीरा तव पूजनासी.
तर आम्ही आता कार्ल्याला पोहोचलेलो आहोत. उद्या ॲनिव्हर्सरी आहे म्हणून आम्ही एकविरा आईच्या दर्शनाला आलो आहे. असं माझी इच्छा होती की आपण एकविरा आईच्या दर्शनाला जाऊ करून, पण आम्ही एक दिवस आधीच आलो आहे, कारण की पहाटे सकाळी लवकर जाऊन देवीचं दर्शन घेता येईल, आरतीला वगैरे पण जाता येईल म्हणून. आत्ताच जस्ट आलो. इथे आम्ही रूम घेतली आहे, म्हणजे चांगली रूम आहे, मोठी रूम भेटली आहे मस्त. हे बघा, सर आमचे झोपलेत. सर ठीक आहे, मग चला आता मी पण जरा फ्रेश होते, जेवायला बघूया. आता बाहेर खाली जाऊ तेव्हा फ्रेश होऊन भेटते तुम्हाला. राईस फ्रेश वगैरे झालो आणि आता मी चाललो आहे जेवायला. नऊ वाजतील आता, तर जेवण वगैरे येतो आणि पुढे काय असेल तर दाखवतो.
दुकानं बंद पण झाली का?
तर आम्ही निघालोय बाहेर आणि चालत चाललोय, गाडी नाही घेतली आम्ही.
मॅच बघायला लागलो आम्ही मॅच.
इथे पण मॅचच सुरू आहे. बोलतोय काय, जिथे जाणार तिथे मॅचच बघत बस.
आता आम्ही जरा जेवायला आलोय, नंतरला पार्टी आहे, डान्स पण करणार आहे तुझा भाऊ तुमचा.
कोणाचा भाऊ? तुमचा भाऊ, माझा नाही. तुमचा भाऊ डान्स करणार आहे.
हे बघ पैसे पण पडायला लागले लगेच. थांब ग, आता लगेच एवढे लवकर कुठं टीप उडवते. स्विगीवाली पण आहे बघ, किती मा- मारलं तिने. तेराशे पंचवीस रुपये काम कर तेव्हा सांग टीप उडवी. हे बघ, आम्ही दोघात जण बसलो इथं जेवायला, असं वाटतं का आम्ही संपवणार आहे सगळं.
कोण नाही ते अर्धे लोक गेले खाऊन, आम्हीच सोबत.
मला काय खाऊन पिऊन ती भांडी बिंडी असतील ते घासून जाऊ आम्ही. अजून काय
पैसे कोण देणार?
भांडी घासायला बोललो ना, पै बोललो मी आधीच, मीटिंग झाली ना आमची.
डील केली काय आधी?
हा चल ना, बघ ना मॅच मॅच कडे पण दाखव जरा.
तुम्ही काय मागवले?
मी काय नाही मागवलेला, जी बायको मागवेल त्यातला खाईन मी. पैसे पैसे बचत करतो ना अशी बायको मिळेल. जीवाला खात नाही ना मी.
प्रत्येक वेळेस पैसे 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 करत राहतात.
बघ किती हातपाय बारीक आहे, जीवाला खात नाही मी, चुकलो.
चिकन थाळी मागवली आम्ही, मस्त चिकन थाळी खाणार. लास्ट टाइम इथे आलो खाल्लेली आम्ही, इथे आलेलो तेव्हा, म्हणून
तर सुट्टेच भेटणार नाही आता, हे तुला येऊन सांगतो, कारण का संध्याकाळची वेळ झालेली आहे.
बोललेला असं नाही बोलायचं.
नाही, मला सगळे अनुभव आहे ना माहीत, पहिले स्टार्टिंगला चांगला लागते सगळीकडे.
तिकडे बघा आपण दिसतोय आरुषा.
हा आहे. आणि शपथ बघू नको पोरी ग. तो
तर आमची चिकन थाळी आलेली आहे. मी करते सुरुवात, तुम्ही बघा माझं तोंड, ठीक आहे?
मॅच बघतो, मॅच तोंड बघायची गरज नाही.
मॅच बघा, मी खाते.
ऋतुराज.
फ्रेंड्स, तर जेवण वगैरे आम्ही आलो, मस्त जेवण होतं, खूप छान होतं. आणि हां थांबा, तर मला एक सांगायचं सांगायचं राहिलं, मग मी सांगत होती पण यांनी मध्येच मला थांबवलं. तर जेव्हा आम्ही येत होतो ना इथे, तर मध्येच आमचा रस्ता आम्ही चुकलो होतो थोडं, मॅपमध्ये लावलं होतं पण तो रस्ता मला आम्हाला वेगळा दाखवत होता, पण असं जरा कन्फ्युजन झालं क्रिएट की कसं जायचं वगैरे. तर आम्ही मॅपने जाणार होतो, पण यांचं असं लक्ष गेलं बाजूच्या रिक्षामध्ये. तर त्या रिक्षामध्ये ना असे म्हणजे कोणतरी माणसं बसली होती, एक बाई होती, एक जेंट्स होता, आणि त्यांच्याकडे एकविरेची ओटी होती, म्हणजे ते लोक इथेच येत होते एकविरेलाच. तर ओटी होती आणि आईचं मुकुट होतं मस्त एकविरा आईचं मोठं. तर त्यांना वाटलं की याला भास झाला, पण त्यांनी बघितलं तर नाही. आम्ही त्याच रिक्षाच्या म्हणजे पाठीपाठी यायचं ठरवलं की रिक्षा तिथेच चालली तर आपण आपल्याला पण तिथेच जायचं आहे. तर पुढे आलो, पण आम्ही थोडंसं थांबलो म्हणून ती रिक्षा गेली पुढे निघून, पण आम्ही खूप स्पीडला जाऊन म्हणजे प्रयत्न केला की ती रिक्षा भेटेल आम्हाला. पाच मिनिटाचा फक्त फरक झाला की आम्ही थांबलो, ती रिक्षा आम्हाला परत भेटलीच नाही. तर मे बी आईनेच आम्हाला रस्ता दाखवला असेल तो की इकडनंच यायचे करून तो, आणि हा शॉर्टकट रस्ता होता वेगळा, तिकडनं आम्ही आलो. तर काय बघता, दम लागला ना मला, मी एका श्वासात सगळं बोलली. तर आता थोडंसं रेस्ट करतोय. आमचा पसारा इथे असं सगळं पसारा पडलेला आहे, हा पण पसारा इथे पडलेला आहे. तर आता सगळं आवरते, सगळं आवरते आणि मला तर झोप आली आहे, कारण की सकाळी लवकर उठून जायचं आहे मंदिरात. सकाळी सात वाजता आरती होते, तर बघूया सकाळी आपण पोचतो की नाही.
आणि बघूया उद्याचा दिवस कसा जातो. सेलिब्रेशन तर काय असं आम्ही ठरवलं नाही आहे, कारण की इथून दर्शन वगैरे घेऊन मग आम्ही घरीच जाणार आहेत. घरी पण जाऊन असं काय आमचा प्लॅन तर नाहीच आहे. इथे गेलेलो केकचं शॉप मला येताना दिसलं होतं, पण ते पण आता बंद झालं. रात्रीचे <laughs> सव्वा दहा झालेत म्हणून ते पण नाही. विचार केला छोटी पेस्ट्री तरी कट करणार रात्री बारा वाजता, तर ते पण नाही. ठीक आहे, आता झोपते. त्यांना बोलली आहे रात्री बारा वाजता आठवण आली तर विश करायला उठवा मला. सगळं आवरून मी झोपून जाते. झोपायच्या आधी थोडंसं आम्ही नाचणार वगैरे, काय चांगला डान्स असला तर तुम्हाला नक्कीच दाखवतो. सात मिनटं बाकी आहेत बाराला. झोपून देत नाही, गाणे लावून बसलेत, नाचायला लागले. बंद करा प्लीज, कॉपीराईट येईल यार, कॉपीराईट येईल, प्लीज प्लीज. दोन मिनटाची शांतता. जाम पाय दुखायला लागलेत माझे, झोप पण जाम आली सोनू मला, प्लीज.
काय नाही आता.
बारा वाजले ना लुडकून जाईन मी, मग काही करा मी उठणार नाही, डायरेक्ट सकाळी उठेन मी. तर बघूया, मग तर बारा वाजेपर्यंत जागी राहा, त्याच्यानंतर मी पण झोपेन, तू पण झोपून जा. बारा वाजता एवढं काय आहे?
झाला का लावू का?
काय बारा वाजता?
हा? आज बारह वाजता लगन डे, लगन डे.
कोणाचा? आमचं लगन डे बारा वाजता.
हमारे शादी में दो साल हुआ तो हम लोग का लगन डे है.
दोन वर्ष होतील आमच्या लग्नाला.
तर आमचा लगन डे आहे.
मस्त ना, भांडून भांडून शेवटी दोन वर्ष कमी झाले भांडणाचे. काय हो? दोन वर्ष कमी झाले भांडून भांडून. खूप भांडणं आमची चालूच राहतात. भांडण नाही, ते बोलतात भांडण नाही तर प्रेम नाही, मग भांडतच राहायचं. काय बरोबर ना हो?
अरे बस कर भाई.